सर्वांनी डोकं मान
काय काय काहींना असं वाटत असेल की कार्यालय लेट सुरू झालं, अशा अडचणी आहेत, तसं अडचणी आहेत, पण तुम्ही एक स्टॅटिस्टिकल डेटा घ्या. भुसावळ शहराचा जर आपण विचार केला तर एक लाख एक्क्याण्णव हजार तीनशे पाच का तीनशे सात असं जवळपास मतदान आहे. त्याच्यात तीस ते पस्तीस टक्के मतदान एक त्यांचं जसं आपला धर्मनिरपेक्ष हे आपला स्लोगन आहे, संविधान बचाव लोकशाही बचाव हा आपला नारा आहे. सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक एका व्यासपीठावर आणण्याचं काम महाविकास आघाडीने केलं, ते आपलं व्रत आहे. या व्रतचा विचार करून सर्वसामान्यांना न्याय मिळेल, सर्वांचं आरक्षण, सर्वां महिलांना सन्मान, या सगळ्या भूमिका घेऊन महाविकास आघाडी स्थापन झालंय. पण आपल्या पदाधिकाऱ्यांपुढे एक आव्हान आहे, ते म्हणजे आपलं जिथं फिक्स वोटिंग आहे ते शंभर टक्के बूथ पर्यंत नेऊ शकतो का, हे आव्हान आपल्याला पाच दिवसात पेलायचं आहे.
त्यामुळे निवडणुका काही आपल्याला नवीन नाही, सुरवण्याबरोबर आहे. कशा लढवायच्या, काय लढवायच्या ही माहिती आहे, मोदी काय ही माहिती आहे. परंतु तेरा तारखेला श्रीराम पाटलाचं तुतारी वाजवणारा माणूस हेच लक्षात ठेवून अधिक मतदान करा. या ठिकाणी कार्यालय उघडलं, कार्यालय बसण्यासाठी नाही ते इथून नियोजन झालं पाहिजे. मी मगाशी निळूभाऊंशी बोललो की प्रत्येक गटवाईज जबाबदाऱ्या आपण टाकल्या पाहिजे. काही नगरसेवक त्या वार्डात राहतात, त्या वार्डाची जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे. त्या ठिकाणी सकाळ संध्याकाळ बैठका घेऊन नियोजन केलं पाहिजे. मतदार यादी आली नसेल तर ती मागून घ्या, डमी मशीन आले नसतील ते उद्या पाठवायचा आम्ही प्रयत्न करू. मतदार यादी आणि डमी मशीन आपल्या वार्डात जर आपण दाखवलं तर खऱ्या अर्थाने आपलं यश असं असं म्हटलं तर वागवणार नाही. अवघ्या चार दिवसाला निवडणूक येऊन घातलेली आहे. भुसावळ हे जंक्शन आहे, भुसावळ शहर मोठं आहे. उजव्या हाताला मनोहर भाई आणि डाव्या हाताला जगन भाऊ आहे. यांची जबाबदारी अधिक मोठी आहे. मी अधिक काही बोलणार नाही. परत आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन माझे मनोगत संपवतो. जय हिंद.